श्री कालिका देवी मंदिरात नवरात्र उत्सव व यात्रोत्सवाचे आयोजन. नाशिकच्या अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिरात यंदाचा नवरात्र उत्सव 3 ऑक्टोबर पासून सुरू होत असून हा उत्सव कोजागिरी पौर्णिमेपर्यंत साजरा होणार आहे. श्री कालिका देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक अण्णा पाटील यांनी ही माहिती दिली. नवरात्र उत्सव आणि यात्रेच्या नियोजनासाठी आयोजित बैठकीला वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुडे, वाहतूक पोलीस निरीक्षक दिनकर कदम, मनपा विभागीय अधिकारी सुचेतन सोनवणे, ट्रस्टचे इतर पदाधिकारी आणि महापालिका अग्निशमन विभाग व विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. उत्सवाच्या काळात भाविकांना सुलभ दर्शन व्यवस्था, सुरक्षा आणि स्वच्छतेची योग्य ती तयारी करण्यात येणार आहे. नाशिक खबर, संजय परदेशी.
3 तारखेपासून, ऑक्टोबरच्या 3 तारखेपासून सुरू होत आहे आणि ह्या यात्रेचा जो कार्यकाळ आहे हा 10 दिवस न राहता 15 दिवस म्हणजे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत राहणार आहे. म्हणून आम्ही ही यंत्रणा तयार करण्याकरता यावेळेला आम्ही पोलिसांबरोबरच होमगार्ड असतील, पोलीस असतील, महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील, साफसफाईचे कर्मचारी असतील, तरी आम्ही सुद्धा आमचे स्वतःचे मंदिर प्रशासनाने जवळजवळ 50 सिक्युरिटी गार्ड म्हणजे बाउन्सर हे इथं अपॉइंटमेंट केलेले आहेत. त्याचप्रमाणे 40 महिला ह्या सफाई कर्मचारी म्हणजे बचत गटांना काम देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं पूर्ण वेळ म्हणजे ज्या सगळे कर्मचारी असतील, आमचे स्वयंसेवक असतील, जवळजवळ 100 स्वयंसेवक आणि या परिसरामध्ये पोलिसांनी जवळजवळ 200 पोलीस कर्मचारी या नवरात्र उत्सवामध्ये भाग घेणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही यात्रा काळामध्ये 2 कोटीचा एक इन्शुरन्स म्हणजे एक अपघात विमा हे सुद्धा आम्ही काढून घेतलेला आहे आणि दागिन्यांचा पण विमा आम्ही 1 कोटीचा काढलेला आहे. जवळजवळ शासन म्हणजे दर्शनाला येणारा कोणाला काही इजा झाल्यास, पण आजपर्यंत 40 म्हणजे वर्षात झालेलं नाही काही, ते अशी मी कालिका मातेला विनंती करतो कुठली अप्रिय घटना घडू देऊ नको. आता हा जो परिसर आहे हा पूर्णपणे वॉटरप्रूफ मंडप टाकून दोन्ही बाजूला वॉटरप्रूफ मंडप टाकले जाणार आहेत. लाइटिंग केलेली आहे. 50 CCTV कॅमेरे आम्ही या परिसरामध्ये बसवणार आहोत आणि परिसर अत्यंत सुशोभीकरण करून महिलांसाठी वेगळी रांग, पुरुषांसाठी वेगळी रांग आणि मंदिर प्रशासनाने म्हणजे आतल्या बाजूला मंदिराचं कलरिंगचं काम चालू आहे. मूर्त्यांचं पण कलर आम्ही दिलेला आहे. दागिने अत्यंत सुशोभीकरण केलेले दागिने आम्ही तिथं मंदिरात देवीला घालणार आहोत. सर्व म्हणजे यंत्रणा ही अत्यंत सुसज्ज अशी यंत्रणा आम्ही केलेली आहे. तरी आमचं एक विनंती आहे की ह्या वेळेला
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.